नमस्कार सोबत्यांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. हे शिवाजी साखरे यांचे चिरंजीव तुमच्या समोर एक सुंदर गीत सादर करत आहे, ऐका मग.
माझं नाव रवींद्र शिवाजी साखरे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जीप प्राथमिक शाळा विद्या मंदिर अंजनी. मी राजनीच्या शाळेत जातो. मी चौथीत आहे. मी इयत्ता तिसरीचं गीत सादर करीत आहे. डोंगरावर भाळली तिच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. डोंगरावर भाळली तिच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. देवगवताची फुलं तिच्या कानामंदी डुलं, गोलसाईचा सागर तिच्या नाकामंदी डुलं. मऊ गवताची फुलं तिच्या कानामंदी डुलं. एका दिवशी एक बकरी ते तिचे 7 पिल्लं होते. त्या 7 पिल्लांना ते खाऊ आणायला गेली. खाऊ आणताना तिचा एक छोटं पिल्लं म्हणालं की आई तू खाऊ आणायला चाललीस पण आम्ही कसं ओळखणार? त्याची मम्मी म्हणते, या बाळांनो मी तुम्हाला एक गाणं म्हणते, ते गाणं म्हटल्यावर तुम्ही दरवाजा उघडा. या बाळांनो तुमची आई आली, तुमच्यासाठी शान शान खाऊ घेऊन आली. या बाळांनो तुमची आई आली, तुमच्यासाठी शान शान खाऊ घेऊन आली. असं मी गाणं म्हणेल, तुम्ही दरवाजा तर उघडजा. त्याची आई खाऊ आणायला गेली. एक लबाड लांडगा असतो आणि ते त्या 7 पिल्लांची आईचं गाणं समजून जातो आणि त्यांच्या दरवाज्यात जातो आणि म्हणायला लागतो, या बाळानं तुमची आई आली, तुमच्यासाठी शान शान खाऊ घेऊन आली. या बाळानं तुमची आई आली, तुमच्यासाठी शान शान खाऊ घेऊन आली. असं गाणं म्हणतं. सगळ्यात छोटं पिल्लू म्हणते, हे आपली आई आहे, हे आपली आई नाही, आपल्या आईचा आवाज तर गोड आहे, ह्या आवाज तर एका बेडक्यासारखा आहे, निघून जा इथून, तू माझी आई नाही, या असं सांगतात. मग नंतरून तो कोल्हा जातो एका गावात, जंगलामध्ये एक मध खाऊन घेतो आणि परत इकडे येतो आणि परत म्हणतो, या बाळानो तुमची आई आली, तुमच्यासाठी शान शान खाऊ घेऊन आली. या बाळानो तुमची आई आली, तुमच्यासाठी शान शान खाऊ घेऊन आली. असं गाणं म्हणतो. सगळं पिल्ला म्हणतात की माझी आई आली, पण सगळ्यात छोटं पिल्लू म्हणते, मी एकदा कावळ्याच्या खालून पाहतो, हे माझी आपली आई नाही, आपल्या आईच्या पाय तर गोरे आहे, हे तर एका कोल्ह्यासारखे, एका कोल्ह्यासारखे तर पाय काळे आहे, निघून जा इथून, तू माझी आई नाही, असं बोलतात. मग तो कोल्हा जातो एका गावात जातो एका गिरणीवाल्याकडे. त्या गिरणीवाल्याच्या तो गिरणीवाला झोपून राहतो, सकाळची दुपारची वेळ असते. तो गिरणीवाल्याच्या पिठामध्ये पाय घालतो आणि डुबून परत जातो तिकडे आणि परत म्हणतो, या बाळानो तुमची आई आली, तुमच्यासाठी शान शान खाऊ घेऊन आली. या बाळानो तुमची आई आली, तुमच्यासाठी शान शान खाऊ घेऊन आली. असं गाणं म्हणतो. सगळं पिल्लं म्हणतात की माझी आई आली, पण छोटं पिल्लू म्हणते नाही, हे आपली आई नाही. सगळं पिल्लं हा म्हणताय.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरती आम्ही लेकर, येतावर जाऊया सांगा ती गाऊया, रात कशी गात रान पाखर, गात कशी रान रात कशी गान पाखर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. माय मराठी तुझी यासाठी.
पाहिले पाहिले तर गोरेच पण असते बी असं ते सगळ्यात छोटं पिल्लू म्हणते, नाही ही आपली आई नाही. पण सगळेजण का दरवाजा खोलता आणि पाहता तर तरी एक लबाड लांडगा असतो आणि तो सगळ्याला घ्यायला यायला असतो. तो सगळे सगळे पिल्लं लपता, कोणी पडद्याच्या मागे लपते, कोणी चुल्यात लपते, कोणी टोपरीमध्ये लपते, कोणी पलंगाच्या खाली लपते, असे काही काही ठिकाणी लपतात. सगळे एक लांडगा लबाड लांडगा सगळ्या पिल्लांना घेतो, फक्त छोटं पिल्लं सोडून देतो. छोटं पिल्लू चुल्याखाली राहतं म्हणून लांडग्याला काही दिसलं नाही. लांडगा लांडगा बाहेर निघाला, एका पोत्यामध्ये त्यांना मानला आणि तिकडे चालला गेला बाहेर, एका झाडाजवळ गेला आणि तेवढी जपून गेला तो लांडगा. मग त्या सात पिल्लाची आई आली आणि म्हणाली, अरे माझ्या बाळांनो तुम्ही कुठे आहे, अरे माझ्या बाळांनो तुम्ही कुठे आहे? कोणीच दिसत नाही, सगळं ते तोडफाड व्हायला असते. सगळं छोटू पिल्लू रडत असते. ते छोटू पिल्लू म्हणते, आई एक लबाड लांडगा आला होता, त्याने सगळ्या भावांना तिकडे घेऊन गेला खायला. त्या छोट्या पिल्लाची आई जोरात रागवली आणि त्या कोल्ह्याला थांबलेले निघाले. एका ठिकाणी तो कोल्हा दमून थकला होता, तो एका झाडाखाली गेला आणि तिथे थांबला आणि ते पोतं एका साईडला ठेवलं आणि तिथे जपून गेला. थोडा वेळ झाल्यावर त्या बकरीला तिचे पिल्लं सापडले. ते तिच्याजवळ गेली, त्या पोत्यातून सोडले आणि त्या पोत्यामध्ये सगळे पिल्लं बाहेर निघले. त्यांना आवाज करायचा नाही सांगितलं का मी तो कोल्हा उठून जाईल. मग त्या पिल्ल्याने सगळ्यात मोठा मोठा डगळा आणून टाकले त्या पोत्यामध्ये आणि परत परत टाकून परत परत बांधून घेतले. आणि तो कोल्हा आता रात झाली आणि त्या बकरीचे पिल्ले एका इकडे लपेल होते आणि त्याची आई त्याची गंमत पाहत होती, त्याचे पिल्लं बी. आणि तो कोल्हा निघाला. मग इथलं जळ झालं हे पोतं की त्या पिल्लांना खाऊ खाऊ माझं पोट भरून जाईन, 4-5 दिवसाचं भोजन येऊन जाईन असं म्हणता तो निघाला. आणि त्याला एक नदी पार करायची असते. तो तो थांबत थांबत गेला, थकला, त्याचा पाय त्याच्या काठावरून सरकला सरकला तर तो नदीत पडून जातो. याच्यापासून असा बोध मिळतो की कधीच लाली बुराई बुरी मच, कधीच कोणाशी वाईट करायचं नाही. धन्यवाद.